पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठक. बांगलादेशच्या पार्श्वभूमीवर बैठक. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची उपस्थिती. विधानसभेच्या तयारीला लागा. देवेंद्र फडणवीसांचे मराठवाड्यातील आमदारांना आदेश. जरांगेंना भेटून आरक्षणाची भूमिका स्पष्ट करणार. राज यांचे मराठा आंदोलकांना आश्वासन. राज यांच्या भेटीनंतर आंदोलकांची माघार. महायुतीच्या नियोजन समितीची मुंबईत बैठक. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार चर्चा. उद्धव तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर, राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी साधणार संवाद. नाशिकमध्ये पावसाची विश्रांती. धरणांमधील विसर्ग कमी केला. नद्यांची पाणी पातळी ओसरली. खडकवासलातील विसर्ग पूर्णपणे थांबवला. दोन दिवसांनंतर Pune शहर पूर्वपदावर.